नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खमंग कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न होणारी बटाट्याची उपवासाची कचोरी करून दाखवणार आहे. अतिशय खमंग आणि कुरकुरीत होणारी आणि तेलकट न होणारी ही बटाट्याची उपवासाची कचोरी कशी करायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर माझ्या चॅनलला जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्यामुळे माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक कुकर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये धुवून घेतलेले बटाटे अर्धा किलो बटाटे घालूया. आणि आता त्यामध्ये बटाटे बुडतील एवढं पाणी घालायचं आहे. तसं अर्धा चमचा मीठ घालूया, म्हणजे त्यामुळे बटाटे फुटत नाहीत. आणि आता कुकरचं झाकण लावून याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकरच्या तीन शिट्ट्या करून आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे आहेत. बटाटे उकडून सोलून गार करून घेतलेले आहेत. मी इथे अशी एक बारीक किसणी घेतलेली आहे. आता आपण याने हे बटाटे सर्व किसून घेऊया, म्हणजे त्याला छान बाइंडिंग येतं. आता हे सर्व बटाटे मी अशा पद्धतीने किसून घेते. सगळे बटाटे किसून झालेले आहेत. मी एक वाटी साबुदाणा आणि एक वाटी भगर घेतलेली आहे. आता हे हलकेसे भाजून याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. साबुदाणे आणि भगर हलकेसे भाजून मिक्सरमध्ये वाटून बारीक चाळणीने पीठ चाळून घेतलेलं आहे. आता बटाटा आपण किसून ठेवला होता, त्यामधला एक वाटी बटाटा मी बाजूला काढून घेतलेला आहे. आता हा बटाटा आपण एका ताटामध्ये टाकूया आणि आता त्यामध्ये लागेल तसं पीठ घालायचं आहे. थोडंसं भगरीचं आणि थोडंसं साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे. आता थोडंसं साबुदाण्याचं पीठ मी यामध्ये घालत आहे. चवीपुरतं मीठ घालूया आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला हे मिश्रण वरच्या पारीसाठी तयार करून घ्यायचं आहे. अगदी खूप अगोदरच पीठ घालायचं नाही, जसं लागेल तसं घालायचं आहे. थोडंसं साबुदाण्याचं आणि थोडंसं भगरीचं असं अंदाजानेच पीठ घालायचं आहे आणि याचा असा नॉन स्टिकी गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता, आता याचा नॉन स्टिकी असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि अर्धी वाटी साबुदाण्याचं पीठ आणि अर्धी वाटी भगरीचं पीठ उरलेलं आहे, ते आपण तसंच बाजूला ठेवूया. परत हाताला चिकटलं तर ते लावण्यासाठी त्याचा उपयोग होईल. आता याच्यावर झाकण ठेवून पंधरा वीस मिनिटे पीठ मुरून देऊया. आता या उरलेल्या किसलेल्या बटाट्यामध्ये मिरची आणि आल्याचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. पाच सहा हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत, ते आता आपण यामध्ये घालूया. एक वाटी जाडसर वाटलेल्या भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालूया.
एक वाटी ओलं खोबरं मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालूया. अर्ध्या लिंबाचा रस घालूया. चवीनुसार मीठ घालूया. एक चमचा साखर घालूया आणि आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही उपवासासाठी जिरे आणि कोथिंबीर खात असाल तर तुम्ही यामध्ये घालू शकता, पण मी इथे जिरे आणि कोथिंबीर वापरणार नाही आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मी इथे एक फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता त्यामध्ये शेंगदाण्याचं तेल घालूया. अगदी दोन चमचे शेंगदाण्याचं तेल घालूया, खूप जास्त तेल घालायचं नाही. आणि आता यामध्ये हे मिश्रण घालायचं आहे आणि दोन तीन मिनिटे परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यामुळे त्याला छान खमंगपणा येईल आणि मिरचीचा तिखटपणा सुद्धा कमी होईल. दोन तीन मिनिट झालेली आहेत आणि बटाट्याचं मिश्रण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपण हे मिश्रण याच ताटामध्ये काढून घेऊया आणि असं पसरवून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया.
कचोरीचं सारण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता यातला एक लिंबा एवढा गोळा घेऊया आणि असा हाताने गोल करून घेऊया. बघू शकता या पद्धतीने असं गोल करून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने आपल्याला जेवढ्या कचोऱ्या करायच्या असतील तेवढे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. कचोरीच्या सारणाचे काही गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. कचोरीच्या पारीसाठी आपण भिजवून ठेवलेले पीठ आता बघूया. पंधरा वीस मिनिट झालेले आहेत. पीठ चांगलं फुलून आलेलं आहे. आता आपण यामधला एक लिंबा एवढा गोळा घेऊया. आपण जे सारण घेतलेलं आहे त्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने वळून घ्यायचा आहे. असं हाताने गोल गोल करून घ्यायचं आहे. भगरीचं आणि तांदळाचं जे पीठ उरलेलं होतं त्यामधलं आता दोन तीन चमचे पीठ काढून घ्यायचं आहे. दोन्ही पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे पीठ थोडंसं आपण या गोळ्याला हाताने लावून घेऊया आणि याची वाटी बनवून घेऊया. पीठ लावल्यामुळे वाटी आपल्या हाताला चिकटणार नाही, त्यासाठीच वेगळं पीठ थोडंसं राहून द्यायचं आहे. आणि बघू शकता आपण मोदकाला ज्याप्रमाणे वाटी करतो त्याप्रमाणे अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने.
वाटी हाताला चिटकत असेल तर थोडंसं हाताला पीठ लावून घ्यायचं आहे आणि खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये हा कचोरीचा सारणाचा गोळा भरून घेऊया आणि हाताने हलक्या हाताने असं थोडं थोडं दाबत दाबत हे आपल्याला मोदकाप्रमाणे बंद करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने बंद करून घ्यायचं आहे, कारण हे साबुदाणा आणि बटाटा भगर घातलेलं पीठ खूपच नाजूक असतं, त्यामुळे अगदी हलक्या हाताने असं दाबून दाबून बंद करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे. आणि आता हाताने असं दाबून त्याला लाडवाप्रमाणे असं वळून घ्यायचं आहे. बघू शकता गोल गरगरीत अशी कचोरी तयार झालेली आहे. आता ही थोडीशी पिठामध्ये घोळून आपण बाजूला ठेवूया. आता याच पद्धतीने मी काही कचोऱ्या तयार करून घेणार आहे. काही कचोऱ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही एक कचोरीचं सारण आणि कचोरीचं पीठ तयार करून ठेवू शकता आणि तुम्हाला जेव्हा कचोरी खायची असेल तेव्हा त्याप्रमाणे कचोऱ्या बनवून तळून खाऊ शकता. कचोरी गरम गरम खायला खूप छान लागते. आता एका कढईमध्ये मी कचोऱ्या बुडतील एवढं तेल घेतलेलं आहे. तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. तेल खूप जास्त गरमही नको आणि खूप जास्त गारही नको, मध्यम गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापलं की नाही ते चेक करण्यासाठी मी आता यामध्ये एक पिठाची गोळी घालते आहे. बघू शकता पिठाच्या गोळीला थोडेसे बुडबुडे यायला लागलेले आहेत, म्हणजे आता तेल छान व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण यामध्ये कचोऱ्या घालून घेऊया. एका वेळेस चार ते पाच कचोऱ्या घालायच्या आहेत. तुमची कढई किती मोठी आहे लहान आहे त्यानुसार चार किंवा पाच कचोऱ्या घालायच्या आहेत. आणि या कचोऱ्या अजिबात हलवायच्या नाही आहेत, थोडा वेळ एक ते दोन मिनटं अजिबात हलवायच्या नाही आहेत. त्याच्यावर असं थोडं थोडं तेल उडवत राहायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, लो किंवा मध्यम ठेवू शकता. दोन मिनिटानंतर चमच्याने अशा कचोऱ्या अलगद हलवून घेऊया. दोन तीन मिनिट झालेली आहेत. आता चमच्यानेच आपण अशा अलगद कचोऱ्या उलटवून घेऊया. कचोरीचं वरचं आवरण खूप नाजूक असल्यामुळे त्याला टोकदार चमच्याने वगैरे हलवायचं नाही. या कचोऱ्या तळताना पेशन्सच ठेवावे लागतात, नाहीतर कचोऱ्या फुटू शकतात. त्यामुळे अगदी मंद गॅसवर ह्या कचोऱ्या दोन्ही बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता आता छान सोनेरी रंग यायला लागलेला आहे. एक बाजूनी सोनेरी झालेले आहेत. तर आपण दुसऱ्या बाजूने पलटवून घेऊया.
कचोरीला आता छान सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण हे झाऱ्याने काढून घेऊया. बघू शकता अगदी मस्त अशा कचोऱ्या तयार झालेल्या आहेत आणि कुठेही फुटलेले नाही आहेत आणि अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. बघू शकता. आता आपण या टिश्यू पेपरवर काढून घेऊया. बघू शकता टिश्यू पेपरला सुद्धा जास्त तेल लागलेलं नाहीये. आता याच पद्धतीने मी बाकीच्या कचोऱ्या तळून घेणार आहे.
सर्व कचोऱ्या तळून झालेल्या आहेत आणि बघू शकता अजिबात तेलकट झालेले नाहीयेत आणि अगदी कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला मी त्याचा आवाज ऐकवते. बघा, अगदी छान कुरकुरीत झालेले आहेत. गरम गरम कचोऱ्याबरोबर शेंगदाणे खोबऱ्याची चटणी, तळलेली हिरवी मिरची. आता ती मी तुम्हाला एक कट करून दाखवते. बघू शकता अतिशय मस्त अशी खमंग कचोरी झालेली आहे. तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, खूपच भारी लागते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने या आषाढी एकादशीला किंवा कुठल्याही उपवासाला ही कचोरी बनवा आणि खा, खूपच छान आणि अगदी टेस्टी लागते. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.